घरांचा हा निर्णय वादग्रस्त ठरलेला असताना आता राज्य सरकारच्या मध्ये महाविकास आघाडीमध्ये निधी वाटपावरून सुद्धा प्रचंड धुसफूस सुरू झालेली आहे. तीन पक्ष प्रामुख्याने या महाविकास आघाडीत आहेत, पण तिघांमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसला झुकतं माप मिळतं निधी वाटपात, म्हणून काँग्रेस आणि शिवसेनेचे आमदार नाराज आहेत. आज शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांनी आपली खदखद बोलून दाखवत महाविकास आघाडीतला वाद चव्हाट्यावर आणला.
राष्ट्रवादी काँग्रेसला किती मिळाल्या त्यांच्या खात्यांना? तीन लाख चौदा हजार आठशे वीस म्हणजे सत्तावन्न टक्के. आणि परब साहेब, आपल्या शिवसेनेची काय परिस्थिती बघा, नव्वद हजार एकशे एक्क्याऐंशी कोटी म्हणजे सोळा टक्के. सगळा पैसा राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी, फिफ्टी सेवन पर्सेंट. म्हणजे पगार जास्त द्यावा लागतो अशी खाती राष्ट्रवादीकडे नाही आहे, ती खाती काँग्रेसकडे आहे.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी निधी वाटपावरून टाकलेल्या ठिणगीनं महाविकास आघाडीत आता आग धुमसतीय. निधी वाटपातल्या अन्यायाविरोधात शिवसेनेचे आमदार उघडपणे नाराजी व्यक्त करू लागलेत.
अपेक्षा काय आहे? ज्यावेळेस तुम्ही हातात हात घालून एकत्र बसताय त्यावेळेस आम्हाला नका टार्गेट करू. शिवसेना म्हणून आम्हाला कशाला टार्गेट करता? समोर शत्रू तुम्हाला दिसतोय ना, स्टेजवर बोलण्यापुरता तुमचा शत्रू आहे का तो? आतनं तुमची मिली भगत आहे का?
महाविकास आघाडी सरकारमध्ये प्रत्येक गोष्टीत राष्ट्रवादीची दादागिरी सुरू असल्याचं सांगत भाजपचे नेते चिमटे काढायची एकही संधी सोडत नाहीयेत.
सगळं सरकार राष्ट्रवादी चालवत आहे. शिवसेना आणि यांनी फक्त काँग्रेसच्या मंत्र्यांनी आणि आमदारांनी नुसत्या गाड्या फिरवायच्या. सगळी चावी ते खरं अजितदादा खरंच म्हणतात, त्यांच्याकडेच चावी आहे, त्या कोणाकडे काही नाही.
चांगला निधी जिल्ह्याला दिलेला आहे. आम्ही संजय जगताप सगळे सांगत असतो, मामा आमच्याही तालुक्यांवर लक्ष ठेवा, पण त्या बाबाला हे माहिती नाही की तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहे. मी तिजोरी उघडली, बांधकामाला पैसे दिले तरच ती द्यायचा.
सत्तेच्या माध्यमातून शक्ती वाढवण्यासाठी महाविकास आघाडीतील तीनही पक्ष आपापल्या परीनं प्रयत्न करतायत. अशावेळी मुख्यमंत्री पद शिवसेनेकडे असलं तरी राज्याची तिजोरी राष्ट्रवादीकडे असल्यानं राष्ट्रवादीला काहीसं झुकतं माप मिळतंय. त्यातूनच कधी काँग्रेसचे नेते तर कधी शिवसेनेचे नेते आपल्या मनातली खदखद बोलून दाखवतायत. स्नेहभोजनाच्या माध्यमातून साधलेल्या संवादातून मुख्यमंत्र्यांनी आमदारांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला असला तरी खदखद अजून कायम असल्याचं तानाजी सावंतांच्या वक्तव्यातून समोर आलंय.
ती आठ आहे माझी. जी आठ तुम्ही त्या समोरच्या नेत्याकडनं मान्य करू, त्यांनी मान्य केलं. समोर शत्रू तुम्हाला दिसतोय ना, स्टेजवर बोलण्यापुरता तुमचा शत्रू आहे का तो?
आमदारांच्या मनात धुमसणाऱ्या या आगीचं शमन करणं आघाडीसमोरचं सर्वात मोठं आव्हान असणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
यानंतरची बातमी आहे महाविकास आघाडीच्या लग्नाची. खरं तर जुळता जुळता जुळेना असं म्हणत अखेर महाविकास आघाडी झाली, पण याच महाविकास आघाडीमध्ये आता नवरा कोण बायको कोण याच्यावरून सुजय विखे पाटील यांनी जी टीका केली महाविकास आघाडीवर, महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं लग्न झालं असं म्हटलं, त्याच्या या टीकेवर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
नवरा बायको पाहुणे हे बिरुदावली आमच्यातल्या सगळ्यांना देत आहेत, पण षंढांना काय बिरुदावली द्यायची? षंढ या कुठल्याच भूमिकेत नसतात, त्यामुळे त्यांच्यावर मी काही जास्त बोलत नाही.
संसार असा आहे महाविकास आघाडीचा की याच्यामध्ये लग्न हे राष्ट्रवादी आणि सेनेचं आहे, बरोबर. राष्ट्रवादी ह्या नवऱ्याच्या भूमिकेत आहे की त्यांनी काही मनमानी करावी, त्याला कोणी काही बोलत नाही. शिवसेना एक मूक बायकोसारखी आहे, तिला बोलता येत नाही, ती बिचारी मुकी आहे, ती बोलता येत नाही. आणि congress हे वराती आहेत की ज्यांना लग्नाची पत्रिका नव्हती पण ते बिनबुले वराती जेवायला गेलेत, त्यामुळे त्यांना लाज नाही आहे. त्यांना जेवायला कोणी बोलवलं पण ते जेवण ताट पण सोडा ना, त्यांना हाणलं खाल्लं तर खाली बसून जेवतील पण ते जेवायचं काय लग्नाचं फुकट जेवण सोडायला तयार नाहीत. हा नवरा मस्त मजा करतोय आणि मूक बायको बिचारी तिला झालेला त्रास सहन करायचा आहे की हिने जर सवत आणली तर माझं काय, म्हणून ते मूक बायकोची भूमिका होत आहे. असं सगळं संसार आहे, ते संक्षिप्तमध्ये सांगतो महाराष्ट्रात जे चाललंय ते.